Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवडचे भूषण पै. काळुराम_लांडगे यांचा महाराणी अहिल्यादेवी_होळकर महाराष्ट्र रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मान. जय महाराष्ट्र पत्रकार वृत्तपत्र लेखक कवी महासंघ व झुंजार लेखणी आयोजित महाराणी अहिल्याबाई होळकर यांच्या गौरवशाली तीनशेव्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्यातून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्यरत असणाऱ्या, राष्ट्रविकासाच्या उन्नतीसाठी सामाजिक सेवा करणारे आदर्श रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समतावादी आणि मानवतावादी विचारांना आदर्श मानून जीवनात कृती व्यवहार करत सामाजिक सलोखा जपणारे तसेच शैक्षणिक, आरोग्य, कला, क्रीडा, सिने, सांस्कृतिक, साहित्य, कृषी, पर्यावरण, पत्रकारिता, धार्मिक अशा विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य असणारे पिंपरी चिंचवडचे भूषण पैलवान काळुराम_लांडगे यांची संस्थेनं दखल घेऊन मुंबई येथे मराठी पत्रकार संघ पत्रकार भवनामध्ये सन्मानचिन्ह, सन्मानपत्र व शाल. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय आमदार अशोकभाऊ धात्रक, भारत सरकार फिल्म सेन्सॉर बोर्डाचे माननीय सदस्य माननीय विलास खानोलकर, होळकर घराण्यातील सुनबाई तसेच महाराष्ट्र शासनाच्या सहाय्यक प्रकल्प आदिवासी विभागाच्या अधिकारी माननीय तेजस्वीताई गलांडे होळकर यांच्या शुभ हस्ते महाराणी अहिल्याबाई होळकर महाराष्ट्र रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस बहाल करण्यात आला. यावेळी अभिनेत्री व प्रसिद्ध मॉडेल जारा खान, प्रसिद्ध सौंदर्य तज्ज्ञ स्वाती ओक, पोलीस मित्र व समाजभूषण दिलीप नारद, झुंजार लेखणीचे संपादक संतोष धुरंधर, शिवश्री व समाजसेवक विजय भोसले, तेजस्विनी महिला विकास संस्थेचे अध्यक्ष संगीता शिंदे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमासाठी पुरस्कार्थी, नातेवाईक व नागरिकांची प्रचंड गर्दी यावेळी पाहायला मिळाली. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी जय महाराष्ट्र पत्रकार वृत्तपत्र लेखक कवी महासंघाचे सदस्य सूरज भोईर व त्यांच्या टीमने अथक परिश्रम घेतले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.